तर माझं नाव सर्पमित्र कपिल वसुरे तर लहान या शिवारामध्ये एक दहा ते बारा फीट आजगर आदळून आल्याने ऊसतोड तोड कामगार त्या ठिकाणी काम करत होते पण काम करत असताना अर्ध्यात गेल्यानंतर त्यांना मोठा एक चाळीस ते पंचेचाळीस के जीचा पायथन दिसून आला पण त्यांनी त्याच सापाला बघून सर मला कॉल केला आणि कॉल केल्यानंतर मी लगेच त्या ठिकाणी जाऊन बघितलं तर त्या ठिकाणी भल्ला मोठा हा आजगर एक अं या पक्षाला निघाला होता पण त्याला ज्यावेळेस धरला आपण त्यावेळेस त्याने तो पक्षी सोडला आणि अटॅक करायच्या मूडमध्ये होता पण अटॅक वेळेस त्या ठिकाणी अनेक छोटे छोटे लेकर सुद्धा होते आणि त्यांना त्यांना देखील हानी पोहोचली असते पण जर कदाचित या ठिकाणी शिवारात देखील साप दिसला तर सर्व मित्राशी संपर्क करून आपण साप रेस्क्यू करावा कुठं सोडलं आणि किती केलं आपण तो साप लहान शिवा म्हणजे एक जंगलामध्ये रेस्क्यू या ठिकाणी जंगलामध्ये ड्रॉप करून आपण त्या ठिकाणी ड्रॉप केलेला आहे आणि विशेषतः तो साप जास्त वेळ ठेवता पण आपल्याला येत नाही त्यामुळे आपण त्याला त्या ठिकाणी ताबडतोब जंगलामध्ये ड्रॉप केलेला आहे के नाही शासनाचं आजपर्यंत कोणतंही मानधन नसताना देखील सर्पमित्र आतापर्यंत अठ्ठेचाळीस ते अठ्ठेचाळीस हजार प्लस सर्पमित्र महाराष्ट्रामध्ये काम करतात पण कोणत्याही शासनात आजपर्यंत मानधान भेटलेलं नाही आणि शासन आजपर्यंत अक्कन धोक्यावर धोके धोक्यावर धोके चालू आहे शासनात